नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन बाजारभावामध्ये हलके हलके बदल दिसत आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे आंबेजोगाई, जिथे आवक पंधराशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मानोरा, जिथे आवक पाचशे सत्तावन्न क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिथे आवक तीन हजार पाचशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार एकशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक आठशे अकरा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम, जिथे आवक एक हजार पाचशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक तीन हजार सातशे छप्पन क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे सोयाबीन बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा.